काळी दिवाळी, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, वसुबारस आपण ज्याला म्हणतो, त्या दिवशी पहिला दिवस आम्ही काळी दिवाळी म्हणून या ठिकाणी सरकारच्या निषेधार्थ या ठिकाणी सगळेजण मौनव्रत जे.
आणि शेतकऱ्यांना व राहिलेले पंचनामे व राहिलेली मदत ताबडतोब मिळावी यासाठीच आम्ही आज बसलो.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी अतिवृष्टी झाली होती आणि शेकडो लाखो शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यांच्या शेतीची नासाडी झालेली आहे आणि असं असतानाही शासन स्तरावरून त्यांना म्हणावी अशी मदत दिली जात नाही. अनेक ठिकाणचे पंचनामे अजून करणं बाकी आहे, काही ठिकाणचे पंचनामे चालू झालेले आहेत, परंतु शेतकऱ्यांची मागणी आहे की एकरी 50,000 रुपयेचं जी नुकसान भरपाई आहे ती देण्यात यावी, परंतु सरकारकडून याबाबत कोणताही ठोस निर्णय अजूनपर्यंत झालेला नाही. आणि या विरोधात आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मौन पाळत ही जी येणारी दिवाळी आहे ती दिवाळी शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये काळा दिवस घेऊन आलेला आहे, काळी दिवाळी आलेली आहे आणि त्यामुळं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं काळी दिवाळी या ठिकाणी साजरी होते आणि शासनाचा मौन पाळून या ठिकाणी निषेध केला जातोय. आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय मागणी राहणार आहे आणि कशा तऱ्हेने?
नमस्कार. आमची मागणी अशी आहे की ही अतिवृष्टी झालेली आहे, आपण सगळेजण बघताय महाराष्ट्रामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा पुराणा असेल, अति पावसानं अनेक शेतकरी जमीन बाधित झालेली आहे आणि अनेक घरामध्ये पाणी गेलेलं आहे, घरांची पडझड झालेली आहे. व्यापाऱ्यांच्या बाबतीत सुद्धा या बाबतीत या ठिकाणी उदासीनता आहे. या सगळ्या घटकांना न्याय द्यावा यासाठी वारंवार आम्ही आंदोलन असेल, निवेदन असेल याद्वारे या जिल्ह्यामध्ये कलेक्टर साहेबांच्याकडे भावना पोहोचवून त्या आमच्या भावना सरकारकडे पोहोचवाव्या या दृष्टीने प्रयत्न केलेला आहे. पण मध्यंतरीच्या काळामध्ये सरकारनं अतिवृष्टीत बाधित झालेल्या शेतकऱ्यांना काही मदत देण्याचा प्रयत्न केला, पण ही जर मदत बघितली आणि त्यातले जर निकष बघितले तर त्या मदतीच्या माध्यमातून आमचा महाराष्ट्रातला आणि या सांगली जिल्ह्यातला शेतकरी व्यापारी या उभा राहू शकत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे सरकारनं यामध्ये आणखी भरीव मदत करावी या दृष्टीनं आम्हा सगळ्यांचा प्रयत्न आहे. या दृष्टीनं आम्ही सगळेजण आज सबंध राज्यामध्ये काळी दिवाळी, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, वसुबारस आपण ज्याला म्हणतो, त्या दिवशी पहिला दिवस आम्ही काळी दिवाळी म्हणून या ठिकाणी सरकारच्या निषेधार्थ या ठिकाणी सगळेजण मौन व्रत, जे गांधीजींनी या ठिकाणी अहिंसा आणि मौन या शब्दातली ताकद आपल्या सगळ्यांना देश स्वातंत्र्य करत असताना दाखवून दिलेले आहे आणि ते एक हत्यार घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सगळे पक्षाचे जिल्हा ग्रामीण शहरचे जिल्हाध्यक्ष आमचे बजाज साहेब आणि आम्ही सगळे ग्रामीणमधले सगळे कार्यकर्ते या ठिकाणी या आंदोलनासाठी मौन धारण करून त्याचा निषेध व्यक्त करत आहोत.
नक्कीच या निमित्तानं आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष आहेत संजय बजाज, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय मागणी राहते आणि इशारा काय या निमित्तानं शासनाला राहणार आहे?
नाही नाही, तो इशारा देण्यासाठीच आम्ही बसलोय. म्हणून तर काळी दिवाळी असं नाव या आंदोलनाला देण्यात आलं आणि पूर्ण राज्यभर आम्ही बसलोय की सरकार जी एकदम तटपुंजी अशी जी मदत केलेली आहे त्या मदतीत वाढ करून जी शेतकऱ्याची मागणी आहे एकरी 50,000 व आणि काही मागण्या आहेत, व्यापाऱ्यांच्या मागण्या आहेत, तिथं जी लोकांची अतिवृष्टीमुळे व पुरामुळे जी घरं बाधित झाली आहेत त्या सगळ्यांच्या मागण्या लवकरात लवकर मार्गी लावे किंवा ठोस आश्वासन द्यावं यासाठीच आम्ही सर्वजण इथं बसलो.
मध्यंतरीच्या काळात ज्यावेळी पाऊस पडून गेला त्याच्यानंतर द्राक्ष बागांचे पंचनामे जे आहेत ते सरकारकडून होत नव्हते, परंतु आता अनेक संघांनी पक्ष आणि संघटनांनी आंदोलन केल्यानंतर आता ते चालू झालेले आहेत. कशा तऱ्हेने बघताय?
आमची माहिती अशी आहे की पूर्ण झालेली नाही, सुरुवात झालेली आहे. आता सुरुवात झाली आहे, पूर्ण कितपत होते, सर्व शेती कव्हर होतात काय? द्राक्ष बागाचं आमच्या भागात तासगावमध्ये तर फार नुकसान झाले, त्याबाबत सुद्धा काय सरकार भूमिका घेत आहे याच्याकडेही लक्ष आमचं.
तासगाव तालुक्यातील जे तासगाव सर्कल आहे त्यामधली काही गावं सुरुवातीला वगळली होती, पंचनाम्यातून वगळण्यात आलेली. नंतर आंदोलन केलं तर आपले रोहित पाटील तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे आमदार त्यांनी आंदोलन केल्यानंतर पुन्हा ते पंचनामे तासगाव सर्कलमधले करण्यात ते सहभाग करण्यात आला.
बरोबर आहे, त्यांनी आंदोलन, आमचे जे आमदार आहेत रोहित पाटील, त्यांनी आंदोलन केल्यावरच सरकारचं लक्ष वेधलं आणि त्यांनी राहिलेली गावं घेतली. त्याच पद्धतीचं मौन व सरकारांचं लक्ष इकडं आमच्याकडे वेधावं आणि शेतकऱ्यांना व राहिलेले पंचनामे व राहिलेली मदत ताबडतोब मिळावी यासाठीच आम्ही आज बसलो.
सोसायट्यांची जी कर्ज आहेत ती माफ करण्यात यावी किंवा हप्ते जे आहेत ते वसूल करू नयेत अशा तऱ्हेची मागणी पण काय राहते.
आमची खरं तर 4 दिवसाआधी जी मुंबईला मीटिंग झाली त्यात असा सूर होता, जसे देशाचे नेते आमचे नेते माननीय शरदचंद्र पवार यांनी त्यांच्या ज्यावेळी ते केंद्राचे कृषी मंत्री होते त्यावेळी कशी माफी दिली ती त्या पद्धतीनं पुन्हा एकदा शेतकऱ्यांना माफी मिळावी हेच आमचं खरं लक्ष आहे. पण आता हळूहळू आपण पावलं उचलू आणि काय काय करते सरकार याच्याकडे लक्ष देऊ.
नक्कीच या निमित्तानं सरकारनं सरसकट कर्जमाफी द्यावी, त्याचबरोबर सोसायटींचे जे कर्ज आहेत, त्यांचे जे हप्ते आहेत त्यांचं ते पूर्णपणे माफ करण्यात यावे अशा तऱ्हेची मागणी आहे. आणि त्याचबरोबर सरकारनं जो पंचनामे करण्याची सुरुवात केलेला आहे ते पंचनामे सरसकट झाले पाहिजेत, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे अशा तऱ्हेच्या मागणीसाठी हे गांधीगिरी पद्धतीने केलं जाणारं मौन व्रत आहे आणि ही काळी दिवाळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं साजरी केली जाते. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.